सर्वांना विनंती आहे, बॅनरच्या मागे जावं. सर्व कार्यकर्त्यांना, मोर्चेकरांना विनंती आहे, बॅनरच्या मागे जावं. हॅलो. महिलांना महिलांना समोर द्या. हा थोडा समोर घ्या, जाऊ द्या, मग मी बरोबर सेटिंग लावतो. घ्या समोर, जाऊ द्या समोर, घ्या समोर, चाल द्या समोर. इकडे मधात घे ना भैया, मधात मधात घ्या, मधात. हा बरोबर लावतो मी. चाल द्या समोर, चाल द्या अजून, चाल द्या समोर. हिवराळे यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. लाखोच्या संख्येने वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर निष्ठा राखणारे सर्व बंधू इथे जमलेले आहेत. प्रशासनाला जागे करण्यासाठी हा सर्व समुदाय एकत्रित आहे. हे जमणार आहे. चाल द्या, चाल द्या, मागे हो मागे. हा नारा द्यायचा आपल्याला, नारा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अरे Deva hiwarale तुम आगे बढ़ो. देवा मागे थांबा, हे मागे, हे हॅलो हॅलो हॅलो, मागे थांबा. जिल्हा अध्यक्षाच्या आजूबाजूला चाललो का साईडला? हे थांबा इकडे. आगे बढ़ो. होश में आओ, होश में आओ. प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. प्रशासन होश में आओ. वंचित बहुजन आघाडीचा शासन बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. कापसाला बारा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कापसाला बारा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सोयाबीनला आठ हजार भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. नॉन क्रिमिनल हटवलंच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा शासन बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. Deva Bhau hiwarale आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना बारा हजार रुपये हमी भाव मिळाला. जय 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 भीम. अरे जय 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 भीम. अरे शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अरे नॉन क्रिमिनल हटलाच पाहिजे. हॅलो हॅलो, वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
Deva Bhau hiwarale तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. Deva Bhau hiwarale तुम आगे बढ़ो. कापसाला बारा हजार रुपये भाव, बारा हजार रुपये भाव, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव. वंचित बहुजन आघाडीचा, देवाभाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, देवाभाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो. कापसाला बारा हजार रुपये भाव दिलाच पाहिजे. कापसाला बारा. वंचित बहुजन आघाडीचा. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते. अरे हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते. होश पे आओ, होश पे आओ. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सोयाबीनला आठ हजार रुपये मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अरे होश पे आओ, होश पे आओ, शासन होश पे आओ. छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. हम अपना अधिकार मांगते, अरे हम अपना अधिकार मांगते.
सर्वांना विनंती आहे इथं थांबायचं, सर्वांना विनंती आहे इथं थांबायचं.
हॅलो, हा आता कोणा ठिकाणी आहे तुम्ही?
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. या बसून खाली, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, गोष्ट शांततेत खाली बसा. आज आपल्याला ऊन लागणार आहे, ऊन सुद्धा लागणार नाही, तहान सुद्धा लागणार नाही आणि भूक सुद्धा लागणार नाही, कारण आपण आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी आज इथे जमा झालेलो बांधवांनो. सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसून घ्या. या बसून खाली कार्यकर्ते पदाधिकारी खाली बसा, तुम्ही बसून बसून
कितने झाले का?
सडसड आहे ती. छोट्या फोटो घे.
सगळे मीडियावाले घेऊन आले आपल्या याच्यात. अरे माणसं
हा घेतो घेतो.
हा एक जी आर आहे. आपण त्या जी आरचे अध्यक्ष आहे समितीनुसार आपला जर अहवाल गेला तर एकशे वीस मुलांवर जे गुन्हे आहेत मागच्या पाच वर्षापासून सात वर्षापासून कोर्टात चकरा मारत आहे आणि या जी आरनुसार ते गुन्हे रद्द होऊ शकतात.
सामाजिक आणि राजकीय आंदोलनामधल्या
हे सर्व चारही जी आर माझ्याकडे चारही देतो तुम्हाला. हो सर, हे चारही जी आर याच्यानुसार जर सर काम झालं तर आम्हाला जो त्रास होत आहे, आमच्या कार्यकर्त्यांना जो त्रास होत आहे मागील पाच सात वर्षापासून, तर तो तो होणार नाही. त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं दहा लाखाच्या आतमधलं जर नुकसान असेल तर ते गुन्हे आपल्या लेवलवर एक कमिटी नेमलेली आहे ज्यानुसार त्या कमिटीनं जर अहवाल पाठवला सरकार तर ते पूर्ण रद्द होऊ शकतात.
जाऊ का?
हे
शालेय विद्यार्थ्याचा गणवेशाचा विषय आहे. त्याचे गणवेशाचे गठ्ठेचे गठ्ठे येऊन पडलेले आहेत, पण शालेय विद्यार्थ्याचा गणवेश नाही आहे.
हे तीन एफ I R द्यायचे एक एका दिवसाचे ते तीन F I R.
शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या
Yes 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 yes
एक आणखी एक आणखी साहेब जो हॉस्टेलचा जो मुद्दा आहे, हॉस्टेल गेल्या अनेक वर्षापासून तयार आहे, असणार समाज कल्याण, पण त्याच्यामध्ये आपण मागच्या वेळेस याच्यावर चर्चा केली, ते काय कशामुळे ते इतकं मोठे शासनाचे कोट्यावधी रुपयाचा जो मागासवर्गीय मुलींचा
समाज कल्याण
आणि चार वर्षापासून
खाली पडली.
सर आपल्या एस टी डेपोला बस नाही, अठरा अठरा महिन्यापासून काही काही गावामध्ये बसेस गेलेल्या नाही.
पाणी पुरवठ्याचा आहे संदर्भ. खामगाव तालुक्यामध्ये पाणी पुरवठा जो आठ आठ दिवसांना होतो तो थोडा लवकर करण्यात यावा. त्याच्यानंतर महिलावरील अत्याचार आहेत की ज्या राम मंदिराची सेवा करणारी महिला जी आहे तिच्यावर आता आठ दिवसाआधी विनयभंग बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. पोलीस कॉन्स्टेबल आहे, आता दोन तीन दिवसाआधीची घटना आहे, त्या मुलीचा विनयभंग झाला. मुंबईमध्ये विनयभंग झाला. ज्या ज्या ठिकाणी ज्या महिला आहेत काम करतात किंवा ज्या सामान्य महिला आहेत, सो चार वर्ष वयापासून सत्तर वर्ष वयापर्यंत महिला सुरक्षित नाही आहे. आणि इकडे महिला लाडकी बहीण योजना सुरू आहे, पण महिला सुरक्षित नाही तर त्या महिला योजनेचा काय फायदा? तर ही आम्हाला शासनाला विनंती आहे की महिलांची सुरक्षितता आहे. शालेय विद्यार्थ्याचे गणवेशचे गठ्ठेचे गठ्ठे पडलेले आहेत. आता अर्ध वर्ष शैक्षणिक वर्ष संपत आहे, तर शालेय विद्यार्थ्या गरीब विद्यार्थ्याला ड्रेस नाही. शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. एकवीसची शिष्यवृत्ती तशीच आहे, एस सीची शिष्यवृत्ती आहे, ओबीसीची शिष्यवृत्ती आहे, एन टी आहे, विषय एन टी आहे, सगळे सो सगळे सामान्य कष्टकरी मोल मजूरकरी करणारे जे विद्यार्थी आहेत ते शिकतील कसे? तर हे जे आहेत मूलभूत गरजा आहेत, अन्न, आरोग्य, वस्त्र आणि खामगाव दवाखान्याची अवस्था अशी आहे की इथं पेशंट नेला की ते रेफर टू अकोला करतात. दयनीय अवस्था आहे. पाणी पाणी आहे, आरोग्य आहे, महिलाचा अत्याचार आहे
आणि मग घर घरकुलाचे विषय
पुन्हा आरक्षणाचा विषय आहे सर.
आणि अनुसूचित जाती जमातीचे जे विद्यार्थी आहेत
आरक्षण जे एक ऑगस्टला सुप्रीम न्यायालयाने एस सी आणि एस टी यांना नॉन क्रिमिनल आणि एस सी आणि एस टी मध्ये उपवर्गीकरण जे लागू केलेलं आहे ते लवकरात लवकर रद्द करण्यात यावं अशी आमची एक मागणी आहे. तर ते आपण शासनाला पाठवाल ही आमची विनंती आहे की हे लवकरात लवकर आपण मागे घ्यावं ही आमचं मागणी आहे.
क्रिमिनल लागू नका लागू करू नये आणि संसदेत त्याप्रमाणे कायदा बनवण्यात यावा.
आणि या घरकुलाचा जर सर विषय आहे याचा नियमावलीचे प्रस्ताव जवळपास झाले, त्याच्यामुळे जे राहिलेले लोकांचे घरकुल आहे, भरपूर लोक अतिक्रमण केलं आहे, त्यांचे प्रश्न वाढवले जाते.
फ्लॅश व्हेरिफिकेशन
शासनाचे
हो, पण त्याच्यावर आता साहेब स्टेट गव्हर्नमेंट विशेष बाब म्हणून त्या लोकांना जर पाहिजे, नरेंद्र मोदी साहेबाचं म्हणणं आहे की सर्वांना घरकुल, सर्वांना घरे, तर ते वरून म्हणतात सर्वांना घरे आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणते की नियमाकुल बंद करा, म्हणजे त्या लोकांना घरकुल मिळत नाही आणि तो फार त्यांचा आवश्यक आवश्यकतेचा भाग आहे.
सर्वांना बंद करा.
सिंचन विहीर जी आहे त्या सिंचन विहिरीचे पैसे पण कमी पडतात, त्या सिंचन विहिरीचा अनुदान वाढवून यावा. आणि रमई घरकुल आहे, इंदिरा आवास आहे, पंतप्रधान घरकुल आहे, या सगळ्या अमाऊंट जी आहे एवढ्या अमाऊंटमध्ये काहीच होत नाही, तर ती अमाऊंटसुद्धा शासनानं वाढवावी अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे. त्याचबरोबर खामगाव तालुक्यामध्ये खामगाव शहरचं आम्हाला अतिशय चांगलं योगदान आहे. शहर जे पोलीस स्टेशन आहे त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आजही त्यांनी जे सहकार्य दिलं त्यांच्याबद्दल पोलीस प्रशासनाचं प्रशासनाचं आणि आपल्या सर्व प्रशासनाचं अभिनंदन आहे. परंतु चितोडाच्या गावामध्ये एक मागच्या दोन हजार एकवीसमध्ये जी दंगल झाली त्याच्यामध्ये बौद्ध तरुणाला मारलं, त्याच्या अगेन्स्टमध्ये जी कंप्लेंट झाली, कंप्लेंट देणाऱ्या बाईनं पहिले सहा लोकांची कंप्लेंट दिली आमच्याकडून आणि त्याच्यावरती जे गुन्हे दाखल झाले त्याच्यानंतर आमच्यावर मारल्यानंतर आमच्यावरच जवळपास त्या लोकांनी अकरा लोकांची तक्रार दिली होती. अकरा लोकांना वगळून एकोणतीस लोकांची यादी केली, ज्या लोक तिथं हजेरी नव्हते, ज्यांनी प्रत्यक्ष मार खाल्ला त्या लोकांना त्यात इन्व्हॉल्व केलं. त्याच्यानंतर आवार आहे, वरुड आहे, हिवराब आहे, या ठिकाणी ज्या आमचं म्हणणं आहे की बाबा पोलीस प्रशासनाने योग्य तो तपास करून खरोखर जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा. आम्ही दोषी असेल तर आम्ही त्याला स्वतः आणून देऊ. ह्या गोष्टी ज्या खामगाव तालुक्यामध्ये चालू आहे, शहराचं अत्यंत चांगलं योगदान आहे. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट, दोन तरुण होतकरू विद्या विद्या तरुण विद्यार्थी आहेत, त्यांचा धारवाडमध्ये ॲक्सिडेंट झाला, त्याचा तपास दोनशे एकोणऐंशी अज्ञातवर दाखल झाला. आम्ही वेळोवेळी प्रत्यक्ष जिल्हाध्यक्ष पूर्ण आमची टीम आम्ही त्या ठाणेदाराला भेटलो, परंतु फक्त ह्याच गोष्टी आहेत की ते सापडत नाही आहे. आम्ही त्या घटनास्थळावर सापडलेली वीट दिली, आम्ही पूर्ण यादी दिली, आम्ही सीसीटीव्ही फुटेज दिला, तरी तुम्ही त्या जो आरोपी आहे, जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई करत नाही. म्हणजे समाजाचा हा जो आक्रोश आहे हा त्याच्यामुळे आहे, नाही तर एवढा या दहा पंधरा वर्षात एवढा आक्रोश झाला नाही. हे बौद्ध समाजावर आहे, अल्पसंख्याक आहे, कष्टकरी गरीब जे आहेत, वंचित घटक जे आहेत त्यांच्यावर असा ज्यांचं कोणी सत्तेत नाही त्या लोकांचा हा आवाज आहे. तर विद्यमान साहेबांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या पाहाव्या, ज्या ज्या आपल्या हद्दीत असतील, ज्या आपल्या ज्युरिडिक्शनमध्ये असतील त्या आपण पाळाव्या. किंवा
आणि जर असं होत असेल की हे जे सगळे मुद्दे आहेत याच्याशी संबंधित जे अधिकारी आहेत, बी डी ओ असतील, ग्रामीणचे पोलीस पी I असेल, जे कोणी असतील त्यांच्यासोबत जर आपल्याला मीटिंग लावून हे जर प्रश्न धसास लावता आले तर ते आणखी बरं होईल.
हां हां बरोबर बरोबर हां आम्ही डेलिगेशन आमचे काही मुद्दे असतील किंवा चर्चा होईल तशी त्या विषयावर
जे जे लोकलचे मुद्दे असतील त्या लोकलच्या मुद्द्यांचं डिपार्टमेंट निहाय सॉर्टिंग करून त्यांना
हां हां हां.
चालेल.
तो वसतिगृहाचा मुद्दा सर थोडा लवकर घ्या, कारण
सर
तो तो मुद्दा
पीडब्ल्यू आम्ही साहेबांशी बोललो दोन वेळा, पण ते काही बिलकुल हालचाल होत नाही त्याच्यामध्ये.
वर
सर, शेतकऱ्याचे मुद्दे आहेत, ई पीक पाणी होत नाही सर, आणि विमा तर आपल्या तालुक्यात सगळ्यात कमी विमा मिळालेला आजपर्यंत.
सर
पिंपरी गवळी
विमा विमा कंपनी सर दोन शेतकरी प्रतिनिधी घेतले जाते, कमिटी स्थापन झाली का, त्यात कोणाचे नाव आहे दोन शेतकऱ्यांचे ते अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे.
मागे पिंपरी गवळीचा एक शेतकरी आहे, त्याच्या शेतामध्ये त्याचं शेत वाहून गेलं, त्याच्या ठिकाणी दुसरे ज्याचं शेत चांगलं आहे ते आले, त्यांनी फोटो काढला आणि त्यांनी विमा कंपनीला त्याची कंप्लेंट सुद्धा पोलीस स्टेशनला दिलेली आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन. ह्या गोष्टी आहेत की खरंच जो पीडित आहे ज्याच्यावर अन्याय होता त्याला त्याला न्याय मिळवून द्या, बाकी काहीच विनंती नाही साहेब.
सर, ही कमिटी स्थापन झालेली आहे का यावर्षी?
विमा विमाचं
यावर दोन शेतकरी दरवर्षी आपण घेत असतो, ती झालेली आहे.
आता मला करंटली लगेच दोन शेतकऱ्यांची नाव वगैरे सांगता येणार नाही. मी एस डी ओ कृषीला बोलतो आणि तुम्हाला
त्या शेतकऱ्यांच्या रेग्युलर मीटिंग झाल्या पाहिजेत.
लगेच मला नाही.
आणि ई पाणी ई पीक पाणीचा जेवढा गंभीर प्रश्न आहे सर, शेतकरी दोन दोन तीन तीन तास शेतामध्ये उभा राहतो, ते काही
सर
नेटवर्क नसते.
नेटवर्क नसते, काय नाही, काही गरज नाही सर. सॅटेलाईट आहे, हे आहे, त्या करू शकते गव्हर्नमेंट.
ई पीक पाहणीमध्ये प्रॉब्लेम येतोय हे सहमत आहे, पण ते इथे मला करावं लागतं.
तर सर, ते ई पीक पीक पाणी जर काही नाही केली तर त्याच्या अगेन्स्ट एवढे मोठे ते शेतकऱ्यावर अन्याय होतो की त्याचा सातबारा निघत नाही, त्याची खरेदी विक्री होत नाही, तर त्यात ते अडवणूकच होते शेतकऱ्याची एका प्रकारे.
आपण पीक पाहणी जर नाही केली तर ती पुन्हा आपल्याला तलाठी लेवलवरून करून करून घेता येत नाही.
तीच विनंती आहे, तलाठी लेवलला करा, सरकारी लेवलला पीक पाणी करा, शेतकऱ्याला त्यातून सूट द्या.
त्यामुळे ती काही अडचण ती अडचण नाही. आपण लास्ट टाइम आपण उरलेली पीक पाहणी तलाठीच्या मार्फत करून घेतली. याही वेळेला ज्याचं काही आढळेल ना त्याचं आपण करून घेऊ.
तीच एक विनंती महत्वाची आहे. आणि सर, पीक विमा आपल्या तालुक्यात काहीच नाही आहे
ठीक आपल्या हातातली गोष्ट.
सर या मागच्या एक दीड वर्षापासून ॲट्रॉसिटी ॲक्टचं प्रमाण फार वाढलेलं आहे. छोट्या छोट्या तक्रारीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल होत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टच्या रूल अठरानुसार आपण मी दक्षता समन्वय दक्षता समिती अध्यक्ष आहे, तर त्यानुसार महिन्याला दोन बैठका आवश्यक आहे. तर माझं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाला आपण सोबत घेऊन ते ॲक्टनुसार काय होत आहे साहेब, गुन्हा दाखल होते आणि त्याच्यानंतर त्या आरोपीला पकडले जात नाही, मग त्याची हिंमत वाढवली आणि त्याच्यानंतर हे प्रकरण पुन्हा पुन्हा वाढायला लागले. याच्यापूर्वी जे दहा पंधरा वर्षाचा जो रेशो होता साहेब म्हणजे झिरो पर्सेंट होतं, परंतु या एक दीड या वर्षाच्या काळात खूप जास्त प्रमाणात ॲट्रॉसिटी ॲक्टचे प्रकरण दाखल झाले. आपण त्या समिती समितीचे अध्यक्ष असल्यामुळे आपण साहेब त्यामध्ये थोडंसं घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करा.
थांबवता कसं येतील ते?
थांबवता कसं साहेब?
साहेब आपले
पुन्हा कापसाचा प्रश्न आहे सर. कापसाला बारा हजार रुपये भाव आहे, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे सर.
मेन मेन मुद्दा हा मेन मेन मुद्दा आहे हमी भाव जो आहे.
साहेब आपले इथं जे प्रशासन आहे, स्थानिक पंचायत समिती प्रशासन अतिशय निर्लज्जपणाचा कळस गाठलेला आहे, अतिशय मनमानी चाललेला कारभार झालेला आहे.
आणि जे खरेदी
इथं इथं टोटल एकशे शेहेचाळीस गावामध्ये जेवढे ग्रामसेवक असतील एकही ग्रामसेवक गावात हजर नसते. आला तर पंधरा मिनिटासाठी असते आणि नंतर इथं पंचायत समितीवर बसलेला आहे. माझं म्हणणं आहे की या ग्रामसेवकाला जो यायचा काळ आहे तो पंधरा मिनिटाचा आहे का दोन घंट्याचा आहे का?
प्रत्येक म्हणजे बहुतांश ग्रामसेवक महिना महिनाभर गावात जात नाही. त्यानंतर आम्ही जर बी डी ओला तक्रार करतो तर ते अक्षरशः बी डी ओच्या समोर बसलेले असतात, त्यांच्या युनियनची धमकी देऊन. तालुक्यामध्ये कामगारांच्या प- प्रमाणपत्राबाबत ग्रामसेवक युनियननं अतिरेक केलेला आहे. एक तर पहिली बात तर हे ग्रामसेवक गावात हजर राहत नाही, त्याच्यानंतर म्हणतात हे राजकीय प्रेशर आणून राहिले, यांचं प्रेशर आणून राहिले, हे कारणं देतात. स्वतः जर गावात हजर राहत असतील तर यांना माहीत पडते की कामगार कोण आहे, शेतकरी कोण आहे, शेतमजूर कोण आहे. हे एकही ग्रामसेवक गावात हजर राहत नाही. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की यांना कडक निर्देश देण्यात यावे की यांनी नऊ ते पाच ग्रामपंचायतमध्ये राहणं बंधनकारक करावं आणि विनाकारण कामगारांना जाचक अटी निर्माण करू नये.
कामगारांना सर्टिफिकेट इश्यू करत नाही पुऱ्या, म्हणजे आपल्या खामगाव तालुका आणि शेगाव तालुका.
सर, त्या कुंभेफळमधलं प्रकरण असं आहे, तिथून पंचेचाळीस मुली दररोज येतात आणि अठरा महिन्यापासून त्या गावामध्ये बस गेलेली नाही आहे. आणि यांना विचारलं आपण डेपो मॅनेजरला, तर ते म्हणतात आमच्या बसेस शेगावला पाठवल्या, जळगाव जामोद डेपोला पाठवल्या, बस येणार आहे काही स्क्रॅपला पाठवल्या. याच्यावर त्यांच्याकडे काही उत्तर नाही.
साहेब, आता तर लेटेस्ट वर्तमानचं बेलवडा गावामध्ये देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर शहात्तर वर्षाचा अद्यापही त्यांचा रस्ता झालेला नाही.
अठरा महिन्यापासून बस बंद आहे.
काल आम्ही त्या गावात जाऊन आलो, एवढ्या खड्ड्यात अशी गाडी गेली तर गाडी अशी होऊन झाली. तुम्हाला जर त्यांची जात पडताळणी करायची मग स्वतः तुम्ही त्या गावात जाऊन प्रत्यक्ष पाहू शकता. विद्यार्थी विद्यार्थी वर्ग उपोषणाला आपल्या कार्यालयासमोर बसते, अद्यापही त्यांचा प्रश्न सुटत नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था नाही त्या ठिकाणी, पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी निर्माण होत नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या ग्रामसेवक जे आहेत ते अक्षरशः लोकांना शिवीगाळी करतात. मी त्यांची उद्याच्या तारखेतून ते निवेदन घेऊन तुमच्याकडे येणार आहे, त्यांची रेकॉर्डिंग घेऊन तुमच्याकडे येणार आहे, त्यांच्यावर तुम्ही व्यवस्थित कारवाई ते करा. आणि घरकुलाला जो एक लाख वीस हजार रुपये भाव, हे घरकुला एक लाख वीस हजार रुपये निधी भेटते, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये साधा संडास बाथरूम सुद्धा होत नाही. तर आमची या निवेदनामध्ये विनंती आहे की घरकुलाला पाच लाख रुपये निधी मिळालाच पाहिजे.
आणि विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत साहेब, येत्या वेळेवर येत नाही.
एस टीच नाही साहेब.
आणि हा आणि एकच एकच टाइम बसेस आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप अडचण होत आहे.
त्या सर कोकणात पाठवतात, तिकडे पाठवतात, तिकडे डेपोमध्ये बसच नाही तर कोकणात पाठवायची गरजच नाही काही.
ते आता इथेच
म्हणजे अर्धे अर्धे
जे पत्रकार
या इथून बरोबर येतं, काय हरकत नाही, येतं काय अडचण नाही, येतं येतं काय अडचण नाही. इथून येतं, इथून
या बाजूला तुम्ही इथून हात
या सगळं सगळं
आकाश हात मागे
देवा भाऊ तिकडनं जा.
तिकडे तिकडे साईड ना भाऊ, तिकडून
इथे समोर उभे राहा. येतं ना, येतं सगळं.
पाटील
आले द्या द्या
हा इकडे भाऊ, भाऊ इकडे इकडे
साहेब इकडे बघ, साहेब साहेब इकडे बघ, इकडे
अरे इकडे बाबू.
इकडे इकडे भाऊ,
इकडे
हे समोरचे आहेत.
भाऊ भाऊ इकडे इकडे.
प्रभुत्व आता घ्या.
ठीक आहे.
बी एन बी.
समोर घ्या आता. एक मिनिट.
सर्व प्रेस मीडियाचा धन्यवाद, प्रशासनाचा धन्यवाद.
असे समजा नाही एवढी पब्लिक जमा करते, लोक शिव्या घालतात त्या माणसं.
हे फोटो पाहिजे माझे.
हा,
हे फोटो.
घेतो ना घेतो. त्याला भाषणही नाही करतात वाटतं, बोलता येत नाही.
नाही काय त्याला काय जमत त्याला काय जमत नाही.
हा,
काय नाही आलं.
तो तुम्ही बोलत होते तो पोलीसवाला शेगावला होता का हो पहिले?
आता का?
मगाशी बोलत होते तुम्ही त्या तहसील कार्यालयावर.